नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, तीन राज्यातील सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकविसाव्या हप्त्याचे पाचशे चाळीस करोड रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. आता हे तीन राज्य नेमके कोणकोणते आहेत तर पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तीन राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि यामुळे पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा अग्रिम स्वरूपामध्ये या तीन राज्यातील सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाचशे चाळीस करोड रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये उत्तराखंडमधील सात लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे सत्तावन्न करोड रुपये, तर हिमाचल प्रदेशातील आठ लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे साठ करोड रुपये, तर पंजाबमधील बारा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनशे तेवीस करोड रुपये पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचं अग्रिम स्वरूपामध्ये देशाचे कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते नवी दिल्ली येथून सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आलेले आहे. आता मित्र हो, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी संदर्भात काही वेगळी परिस्थिती नाही. अतिवृष्टीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं कंबरडं देखील मोडलेलं आहे. शेतकऱ्यांची अवस्था या अतिवृष्टीमुळे अत्यंत हालाकीची झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील अग्रिम स्वरूपामध्ये पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा वितरित करायला हवा होता, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा वितरित करण्यात आलेला नाही. राज्यातील शेतकरी देखील अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अशा शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता अग्रिम स्वरूपामध्ये मिळण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांनी केंद्राशी पाठपुरावा करावा, राज्य सरकारने पाठपुरावा केंद्राकडे करावा एवढीच विनंती आहे. कारण अतिवृष्टीने बाधित झाल्यामुळे या तीन राज्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता अग्रिम स्वरूपामध्ये केंद्र सरकारने वितरित केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील याच कारणामुळे पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता अग्रिम स्वरूपामध्ये लवकरात लवकर वितरित करावा, केंद्र सरकारला देखील हीच विनंती आहे. आणि केंद्र सरकार या संदर्भात नक्की विचार करेल आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा अग्रिम स्वरूपामध्ये वितरित करेल एवढीच अपेक्षा. मित्र हो, या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि ही आपली मागणी सरकारपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला नक्की विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.